शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनल नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे विविध बाजार समित्यांचे कापसे बाजारभाव तसेच शेतीविषयक माहिती बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. पहिली बाजार समिती अमरावती, आवक आलेली 79 क्विंटलची, किमान दर भेटले 7600 रुपये, कमाल दर भेटले 7800 रुपये, सर्वात दर भेटले 7700 रुपये. त्यानंतरची बाजार समिती सावनेर, आवक आलेली 3000 क्विंटलची, किमान दर भेटले 7650 रुपये, कमाल दर भेटले 7650 रुपये, सर्वात दर भेटले 7650 रुपये. त्यानंतरची बाजार समिती राळेगाव, आवक आलेली 5560 क्विंटलची, किमान दर भेटले 7400 रुपये, कमाल दर भेटले 8105 रुपये, सर्वात दर भेटले 7850 रुपये. त्यानंतरची बाजार समिती जालना, जात आहे हॅबिट, आवक आलेली 698 क्विंटलची, किमान दर भेटले 7914 रुपये, कमाल दर भेटले 8010 रुपये, सर्वात दर भेटले 7954 रुपये. पुढची बाजार समिती अकोला, जात आहे लोकल, आवक आलेली 157 क्विंटलची, किमान दर भेटले 7789 रुपये, कमाल दर भेटले 8010 रुपये, सर्वात दर भेटले 7899 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला बोरगाव मुंज, जात आहे लोकल, आवक आलेली 34 क्विंटलची, किमान दर भेटले 8000 रुपये, कमाल दर भेटले 8038 रुपये, सर्वात दर भेटले 8019 रुपये. त्यानंतरची बाजार समिती उमरेड, जात आहे लोकल, आवक आलेली 1185 क्विंटलची, किमान दर भेटले 7800 रुपये, कमाल दर भेटले 7950 रुपये, सर्वात दर भेटले 7880 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे देऊळगाव राजा, जात आहे लोकल, आवक आलेली 1400 क्विंटलची, किमान दर भेटले 7700 रुपये, कमाल दर भेटले 7995 रुपये, सर्वात दर भेटले 7850 रुपये. त्यानंतरची बाजार समिती काटोल, जात आहे लोकल, आवक आलेली 86 क्विंटलची, किमान दर भेटले 7300 रुपये, कमाल दर भेटले 7800 रुपये, सर्वात दर भेटले 7750 रुपये. त्यानंतरची बाजार समिती हिमायतनगर, जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेली 48 क्विंटलची, किमान दर भेटले 7200 रुपये, कमाल दर भेटले 7500 रुपये, सर्वात दर भेटले 7400 रुपये. त्यानंतरची बाजार समिती फुलंब्री, जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेली 1226 क्विंटलची, किमान दर भेटले 7750 रुपये, कमाल दर भेटले 7950 रुपये, सर्वात दर भेटले 7800 रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसा बाजार भाव जे की आमच्यापर्यंत आलेले होते. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला, व्हिडिओ लाईक करा. यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.